नवरात्राचा बट्ट्याबोळ होऊ देणार नाही. आपला कोण, परका कोण, वैरी कोण, कैवारी कोण, शत्रू कोण, मित्र कोण, योग्य काय, अयोग्य काय, उपकार काय, मारक काय, हिंदूंना कळत नाही. महामूर्ख प्रजा. देवानो, हे जे आपल्याला शिवाजी महाराजांनी सुचवलंय ते हिंदू समाजाला जगाचा बाप बनण्यासाठी अत्यंत अत्यावश्यक असलेला हा मार्ग आहे. गणपती उत्सवाचा चौथा झालाय, नवरात्राचा दांडियाचा प्रकार हिंदू समाजाला जास्तीत जास्त गांडूपणा करत घेऊन चाललाय. नाही चालणार. नवरात्राचा बट्ट्याबोळ होऊ देणार नाही. काही माता भगिनी स्वाभाविक आहे, त्यांना वाटणं येणं. हा हा, 5 वर्षाची पोरगी चालणार नाही दुर्गा माता दौडी, त्यांनी स्वतंत्र दुर्गा माता दौड काढायची.
हॅलो, तुम्ही कुठं आहे सांग.
हा हा, याच्यात नाही यायचं, याचा बट्ट्याबोळ आणि वाटोळ आपल्याला करू द्यायचं नाही.
सांग की कुठं आहे सांग की.
ह्या कार्यक्रमाचा हा सगळे सामाजिक कार्यक्रम आहेत, ते करमणूक, मिरवणूक आणि मिळवणूक याच्यासाठी राबवले जात आहेत.
दुर्गा माता मंदिरापाशी आहे. तुला चप्पल कुठे नाही
आपल्याला तो नाश करू द्यायचा नाही या दुर्गा माता दौडीचा.
अरे लय थांबू शकलो बाबा, कोणच नाही.
मी पोलीस अधिकाऱ्यांना सुचवणार आहे, जिल्हा पोलीस प्रमुखांना काय आणि गावच्या पोलीस, हा हा, आम्ही जनावरं आणि आमच्या पाठीमागे हातात चाललेत गुराखी, असे पोलीस लोक आहेत.
हम्म.
तुम्हाला पोलिसांनी डोक्याला घातलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी पळलंच पाहिजे. ते दुर्गामाता दौड आहे. चालला चालला लमाणांचा तांडा, एका गावाहून तुझ्या गावाला, असा प्रकार नाही आहे. हा हा, पळलंच पाहिजे सगळ्या जमावात. असो, जेव्हा आपण हे जे करतोय ना, तर आपल्या समोर एक उद्दिष्ट आहे. उद्दिष्ट काय आहे? जगाच्या पाठीवरती असंख्य आक्रमण झालेला बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे. जगामध्ये 187 राष्ट्र आहेत, त्यापैकी एक नाही, दोन नाही, तीन नाही, 76 राष्ट्रांनी आतापर्यंत आपल्यावरती आक्रमण केली.
अरे आता आता एवढ्याच 60-65 वर्षापूर्वी चीन काय या भडव्यांनी आपल्यावरती आक्रमण केलं. 34 डिव्हिजन सैन्य घेऊन, एक डिव्हिजन सैन्य म्हणजे 24,000 सैन्य, प्रत्येक सैनिकाच्या हातात AK-47, AK-56. आणि काय झालं काय? 22 ऑक्टोबर 1962 आक्रमण झालं. पुढे 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 7 दिवसात हिंदुस्थानचे 59,000 सैनिक मारले गेले. पाठलाग करतायत आणि आपण गांडीला पाय लावून पळतोय. हे बेशरम दृश्य आपण निर्माण केलं. हिंदी चिनी भाई भाई घोषणा देणारा पंतप्रधान या देशाला मिळाला, ह्याच्या इतकी दुर्दैवाची गोष्ट कोणती नाही. हिंदू मुस्लिम भाई भाई, अरे निखळ शत्रू, वैरी, गनीम, कर्तबगार, ज्यांना भाऊ म्हणजे भाऊ आहेत त्यांना वैरी. हिंदूंच्या स्वभावात सर्वात मोठा दोष असेल तर आपला कोण परका कोण, वैरी कोण, कैवारी कोण, शत्रू कोण, मित्र कोण, योग्य काय अयोग्य काय, उपकार काय मारक काय, हिंदूंना कळत नाही. महामूर्ख प्रजा. आपल्याला शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या रक्तगटाचा देश उत्पन्न करायचा आहे. ती करण्याची ताकद आई तू आम्हाला दे. विश्वाचा बाप म्हणून जगणारा हिंदुस्थान उत्पन्न करण्यासाठी हा धंदा आहे. ते राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण, शूद्र हे त्याच्या थुंकण्याच्या सुद्धा लायकीचे नाही ते विषय. आपण करतोय ते काम भारत मातेचा विस्कटलेला शेकडो वर्षापासूनचा संसार विश्वाचा बाप म्हणून जगेल अशा ताकदीचा बनवण्याचा उद्योग म्हणजे आपलं काम आहे. पहिल्या दिवशी आपण आईच्या दारात आलो, आपण आईला मागूया. आई अति आर्ततेने तुझ्या दारात आलो. जगात सर्वात सर्वात लेकरांच्या वरती माया करणारी जर व्यक्ती कोणी असेल तर आईशिवाय कोणीही नाही. ते लक्षात घेऊन तू आमच्याकडे आमचं मागणं साकार करेल अशा ताकदीचा आम्हाला वरदान. आपण पहिल्या दिवशी आईच्या पायाशी आलो. आरती सगळ्यांनी म्हणायची, सगळ्यांनी म्हणायची एकाग्रतेने.